हाय, नमस्कार मित्रांनो. तर आज आमच्या शाळेची गॅदरिंग आहे. सर्वजण जमलेले आहे, सर्व शिक्षक. तर आता थोड्याच वेळात आम्ही पाच मिनिटाची विश्रांती घेतलेली आहे. तर थोड्या वेळात थोड्याच वेळामध्ये आता कार्यक्रम आता डान्स सुरू होणार आहे. तिकडे खायला वाटप चालूच आहे. सगळे सगळे बघा.
तर पहिला नंबर कोणाचा आहे?
अं, पहिल्या नंबर दुसऱ्या मुलीचा आहे, माझा चार नंबरला आहे.
आई ही आली का नाही?
हा? बघा, तुमची गाडी आहे कशी बसली या. आजच नाही साडी बनवायची, डान्स बनवलाय माझा.
ए था, इकडे समोर बोला, इकडे थांब. आता शिक माणसं जोडायलेत.
राधिका, ए राधिका, आता वर आम्हाला स्टेजवर डान्स करायचा माझा. खतरनाक.
कुठं आहे कुठं? हा
आईस्क्रीम दे पुरीला.
कुणाला? थांब थांब, आता नाही, थांब.
तानाजी गेला का? हाय
गाडी घेतली.
दे म्हणावं त्याला एक एक बिस्किट किती
काय घ्यायचं सांग ना.
बसले का? बसले नाही ते. कुठं बसले?
काय घ्यायचं तुला? बाबा, तुम्हाला काय घ्यायचं? आईस्क्रीम?
लाईव्ह आहे, दाखवा ना कॅमेरा.
हा, हे बघा, चॉकोबार खायला आलो. काय घ्यायचं मला? उद्या लय राग यायलाय.
अ, अ. आ, कुठं आलीस का आलीस सांग की इकडं सगळं
अरे पुरीचा कार्यक्रम अजून तसाच राहिलाय की. आता नुसता हीच केलंय, बक्षीस फिक्षीस वाटप झाली आहे.
गेलाय.
अजून तर लेकराचा कार्यक्रम तसाच बघायचा राहिलाय.
हे बघा, ही अशा प्रकारे सजून धजून आली. का कसला डान्स आहे तुझा? कोणत्या गाण्यावर?
माझा दैवत छत्रपती.
हा,
दैवत छत्रपती.
आणि तुमचा का
माझं तिसरे आता झालं.
झालं का तुझा?
दैवत छत्रपती.
म्हणजे सामूहिक आहे का दोघीचा?
हॅलो, चला आजूबाजूला उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी, पालक, महिला सर्वांना विनंती आहे, आता वर्गात कुणीही थांबायचं नाही.
काय
वर्गात असलेले सर्व विद्यार्थी बाहेर चला.
का माझं उपाशीच लागत
श्रीराम पांचाळ व्यासपीठाकडे या.
आजच्या दिवस उपवास.
कुठं जाता म्हणायचं दिसला या म्हणायचं.
सर्वांनी स्टेजच्या समोर यायचे. आजूबाजूला इकडे तिकडे कुणीही दिसणार नाही. सर्व माता भगिनी, पालक, विद्यार्थी सर्वांनी व्यासपीठा समोर यायचं आहे. वर्गातल्या सगळ्या मुली, दहावीच्या वर्गाकडे असलेले विद्यार्थी त्यांनी समोर यायचंय.
हा, थोडी मध्ये एक पेस्ट ठेवा सर असा. हा,
सर्व विद्यार्थ्यांना सूचित करण्यात येते की आपण ज्या गीतामध्ये भाग घेतलाय त्याचा क्रम सांगणार आहे, त्या पद्धतीने आपण आपलं नियोजन करायचं आहे. आपलं जे काही आपलं विद्यार्थ्यांचा विद्यार्थ्यांनी सर्वांना लक्ष द्यायचं आहे. आपण ज्या गीतामध्ये भाग घेतलेला आहे तर त्या गीताचा क्रम आता मी सांगणार आहे, त्या पद्धतीने आपल्या वेशभूषेची तयारी करायची आहे. पहिलं गाणं आहे गणेश वंदना, नृत्य गीत आहे एकदंत आहे वक्रतुंड आहे गौरी बाहेपीचं पहिलं गाणं आहे.
ए, इकडे हाय करा गॅस. ए, हाय करा.
गौरी बाहेपीने तयार व्हायचं आहे, गौरी बाहेपी.
ए, हाय करा.
याच्यानंतर
अरे बाबू,
सात सहावी व सातवीचे मुलं आहेत, देवा श्री गणेशा, देवा श्री गणेशा हे गीत आहे. सहावी आणि सातवीच्या मुलांनी तयार व्हायचं तयार व्हायचं.
ओ
तीन नंबरला आई आई भवानी तुझ्या कृपेने मुलींनी तयार व्हायचं.
चल इकडे. ए
तीन नंबरला तीन नंबरला मुली सर्व ऐकतात का?
बोल बोल. ते आमचा ग्रुप असं, तुमचा ग्रुप काय आहे का?
तीन नंबरला तुझ्या कृपेने.
आमचा ग्रुप होता पण आता ग्रुप नाही. हे ना मी
चार नंबरला अटलजींची अटलजींनी रचना केलेल्या कवितेची या ठिकाणी.
गोलीबारीचा मेकअप केला तर एकटी. चला प्रिया, ही एक आहे, ही एक आहे, ही एक आहे. आणखी हो, इकडे आता पुढे तुमचं हो, एक राहिले ते विसरले. नऊ दहा तिकडे आहे, सायली तिकडे आहे. ही आमची देवी. जानू खूप छान प्रकारे डान्स करते. जानू खूप छान प्रकारे डान्स करते. येत नाही. नाव सांगा आता, तुम्ही सांगा, मी सांगा. वेदिका, हिचा वेदिका.
हॅलो,
ए, तुम्ही बोला काहीतरी. तुम्ही डायरेक्ट लाईव्ह बघायला लागले तुम्हाला लोक.
खरं खरं बघायला लोक.
माझे नाव श्रावणी युवराज मी आई भवानी गाण्यामध्ये दिले आहे.
कुठल्याही कार्यक्रमाच्या सुरुवातीला
पान खाऊन देईल.
गणेशाची गणपती वंदन करावं करायला लागतं.
मी या गाण्यात आहे. युवराज खडसे. मी या गाण्या मी या गाण्यात सहभाग घेतलेला आहे.
गणेशाच्या वंदनाने
तू नाही घेतला?
माझी घेतलाय.
या शुभकार्याची सुरुवात होत असते
मी या गाण्यात आहे. तुम्हाला तर माहितच आहे मी कोण आहे, कशात घेतलाय भाग.
आणि त्याच काळात त्याची सुरुवात कुठेही असेल,
बघा इथं जमलेले सगळे माता भगिनी.
इथं सर्व जमलेले आहेत.
कुठल्याही कार्यक्रमात असेल तर गणपतीच्या पूजनानं, गणपतीच्या आठवणीनं सुरुवात होत असते. आमचे शेतकरी बांधव सुद्धा पेरणी करताना गिन्यागण्या म्हणल्याशिवाय पेरणी होत नाही.
माझे नाव आहे. मी मी आई भवानी डान्समध्ये सहभागी आहे.
ही जी सगळी जी रचना आहे
ओके.
ते गणपतीची आठवण केल्याशिवाय सुरू होत नाही. तसंच याच ठिकाणी या ठिकाणी त्याच पद्धतीनं गणपतीचं गीत या ठिकाणी होणार आहे. कृपया कृपया आमचे सर्व कलाकार, आमचे चिमुकले या ठिकाणी हे गीत म्हणणार आहेत. सर्व माता पित्यांना, सर्व पालकांना विनंती आहे की लहान लहान तोंडी मोठा घास ते आमचे चिमुकले म्हणणार आहेत, तर ते कृपया सर्वांनी व्यवस्थितपणे ऐकून घ्यावं.
हो सुन भाई, काय ए
जे काही चुकलं हुकलं समाधान मांडून त्यांना शाबासकीची थाप द्या, आपला सर्वांना विनंती करतो.
ए असा हात तरी तरी हा आहे म्हणायचं.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. कलागुणांच्या सौंदर्याच्या आणि प्रज्ञेच्या नायकाला नमन करूया गणरायाला, नमन करूया गणरायाला.
मग सर लय बसला नाही.
आपल्या या सांस्कृतिक कार्यक्रमातील विविध गुणदर्शनाचा जो कार्यक्रम आहे, पहिलं गीत आहे.
ते पहिले लाईव्ह चालू आहे इकडं. हा लाईव्ह चालू आहे.
ती कमेंट करते बरं फक्त प्रत्येक लाईव्हला.